त्यात शेतकरी चळवळीतले सगळे लोक आहेत जरांगे पाटील कदाचित उद्या मला आणखीन फोन करतील किंवा मग उद्या एका दिवस लातूरला पण ते भेटायला येतील राज्यातला शेतकऱ्यांच्या पोरांमधला हा संताप आहे राष्ट्रवादीची जी मस्ती आहे सत्तेची ही मस्ती आता शेतकऱ्यांची पोरं उतरल्याशिवाय राहणार नाही म्हणजे आम्ही काही संत नाहीत तुम्ही जी त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हे केलं असं सांगितलं अरे संत नाही तू कोण तू संत नाही म्हणजे आम्ही पण शांत नाहीत ना शेतकऱ्याच्या बाबतीत चुकीची भूमिका मांडणारा कृषी मंत्री या राज्याला भेटला आहे त्याच्याबद्दल आम्ही बोलायचं नाही तुला काय अशी ताकद दिली त्या अजित पवारांनी माझं अजितदादांना आव्हान आहे असे गुंड सांभाळाल तर राष्ट्रवादी रसातळाला जाईल एखादी निवडणूक जिंकली त्या भाजपचा सहारा घेऊन म्हणून काय तुम्हाला असं ताम्रपत्र घेतल्यासारखं नका वागू की शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला आज आणि शेतकऱ्याची पोरं तुमच्यावर तुमचा माज आणि मस्ती जी राहणार नाही मी आता ती प्रक्रिया पुन्हा थोड्या वेळानं करणार आहे थोडं मला छातीला मार लागलेला आहे पोटात त्रास होतोय बोलायला सुद्धा त्रास होतोय अगोदर बघतो माझं याने काय काय तोडलंय त्याच्यानंतर ठरवतो काय करायचं